ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर sankashti chaturthi 2024 मध्ये सोमवारी आलेली आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घेऊया आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पाची पूजा कशा पद्धतीने मांडायची ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. उंबरठ्यावरती आपण हळदीचं लेपन करून घेऊया. घरामध्ये कोणतीही पूजा असेल त्यावेळेस आपण सर्वात आधी हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. तर आपलं हे हळदीचं लेपन करून झाल्याच्या नंतर आपण पूर्णपणे हे हळदीचं लेपन सुकून द्यायचं आहे आणि त्यानंतर रांगोळी काढायची आहे. तर आपलं हे उंबरठा पूर्णपणे सुकलेलं आहे. त्यानंतर आपण महालक्ष्मीच्या इथे पावले काढलेले आहेत. आपण आता दरवाजामध्ये पूर्ण रांगोळी आपण आता काढून घेऊया. तर आपण आता स्वास्तिक काढून घेतलेला आहे. तर स्वास्तिक वरती आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. त्यानंतर आपण अक्षदाही टाकायचे आहे. तर आता स्वास्तिक वरती पाट ठेवूया. तर पाटावरती आपण आता लाल वस्त्र ठेवायचे आहे. आता गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊया. तर गणपती बाप्पाचा अभिषेक आपण दह्याने आणि दुधाने करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण आता यावरती पाणी टाकून घेऊया. गणपती बाप्पाचा अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. तर आपण आता गणपती बाप्पाला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि हे अभिषेक केलेलं पाणी असतं ते आपण आता तुळशीला ओतायचं आहे. आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण अक्षदा टाकलेले आहे आणि त्यावरती आपण आता दिवा ठेवूया. त्याला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता दिवा प्रज्वलित करून घेऊया आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पाची पूजेला सुरुवात करूया. तर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, त्यासाठी आपण येथे दोन नागिनीचे पानं घेतलेले आहेत, त्यावरती आपण आता अक्षदा टाकूया.
तर आपण आता या अक्षदावरती आपण गणपती बाप्पाची स्थापना करूया. गणपती बाप्पाला सर्वप्रथम आपण चंदन लावून घेऊया. बाप्पाला हळदी कुंकू लावूया. तर आपण आता गणपती बाप्पाला फुलं वाहूया. तर गणपती बाप्पाला जास्वंदाचे फुलं खूपच प्रिय आहे, त्यासाठी आपण आता लाल कलरचे फुलं हीच आपण वाहिलेले आहेत. त्यानंतर तर आता आपण गणपती बाप्पाला दुर्वा वाहूया. 21 याची आपण एक पेंडी बनवलेली आहे. तर आपण आता दुर्वा आपण 2 घेतलेल्या आहेत, त्या आपण आता गणपती बाप्पाला वाहून घेतलेल्या आहेत. तर येथे आपण दीप प्रज्वलित केलेले आहेत, तर त्यांनाही आपण आता फुलं वाहून घ्यायचे आहेत. तर आपण आता प्रसादामध्ये आपण गणपती बाप्पाला मोदक बनवलेले आहेत. त्यानंतर आपण गूळ आणि खोबऱ्याचाही नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्यामध्ये आपण आता फळंही ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण फुलं वाहायचे आहेत. गणपती बाप्पाची पूजा मांडून झाल्याच्या नंतर पाटाभोवताली आपण आता पूर्ण रांगोळी काढून घेऊया. तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आपल्याला गणपती बाप्पाची आता पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण सर्व दिवे आता लावून घेऊया. सर्व दिवे लावून घेतल्याच्या नंतर आपण आता उंबरठा पुजून घेऊया. उंबरठ्यावरती आपण स्वास्तिक काढलेला आहे. त्या स्वास्तिकवरती आपण हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहे. त्यानंतर फुलंही वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता उंबरठा पुजून घेऊया. प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवाड्यात पद्य चतुर्थीच्या दिवशी sankashti chaturthi असते. हा श्री गणेशाचा उपवासाचा दिवस आहे. श्री गणेशाचा उपवास हा दिवसभर धरायचा आहे आणि रात्री चंद्र उगेल त्यावेळेस आपण पूजा विधी पूर्णपणे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. sankashti chaturthi आपण मंगळी चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सुरू करू शकतो. जर नवीन असाल, जर तुम्हाला उपवास करायचा आहे, अशा वेळेस आपण मंगळी चतुर्थीपासून आपण हा संकष्टी चतुर्थीचा उपवास धरू शकतो.
गणपती बाप्पाची पूजा मांडल्याच्या नंतर आपण आता गणपती बाप्पालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण स्वतःलाही हळदी कुंकू लावायचं आहे. 2024 मध्ये सोमवारी ही sankashti chaturthi आलेली आहे. तर आपली आता संकष्टी चतुर्थीची पूर्ण पूजा मांडून झालेली आहे आणि एकदम सोपी अशी ही पूजा आहे. तर आपली आता ही पूजा झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाची आरती घ्यायची आहे आणि तुम्हाला जेवढ्या आरत्या घ्यायच्या असतील तेवढ्या आरत्या घ्यायच्या. आपण आता चंद्र उगल्याच्या नंतर चंद्राची पूजा करायची आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.